श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर हिंदू धर्मात गणेशाला प्रथम पूज्य देवता मानले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणेशाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी गणेशांची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराट येते आणि गणपती बाप्पा आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर यावर्षी गणेश चतुर्थी नऊ जुलै रोजी अतिशय शुभ योगायोगाने सुरू झाली होणार आहे. या शुभ दिनी श्री गणेशाची आराधना केल्याने लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे कोणते उपाय आहेत ज्या दिवशी आपल्याला अंगारक योग किंवा विनायक चतुर्थी दिवशी करायचे आहेत, त्याचबरोबर तर गणेश चतुर्थीची नेमकी तारीख, शुभ मुहूर्त आणि काय उपाय करायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. तर विनायक चतुर्थी कधी आहे? यावर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात चतुर्थी तिथी ही नऊ जुलै रोजी सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होतील. त्यामुळे उदय तिथीनुसार नऊ जुलै रोजी मंगळवारी विनायक चतुर्थी साजरी केली जाणार आहे. पूजेचा मुहूर्त आहे विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांनी ते दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तर आपल्या जीवनात असलेल्या अनेक संकटातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला त्या दिवसाचे फल व गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळतात. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत, तर ते उपाय कोणते ते आता आपण पाहणार आहोत. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी गणेशाला दुर्वा अर्पण करा. पूजेच्या वेळी त्यांना मोदक किंवा लाडू अर्पण करा असे केल्याने जीवनातील सर्व समस्यातून मुक्ती मिळते. या दिवशी गणपतींना पाच विलायची आणि पाच लवंगा अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनामध्ये असणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी व नात्यात प्रेम आणि गोडवा वाढण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पांना पाच विलायची किंवा पाच लवंगा अर्पण कराव्यात. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गण गणाधिपतेय नम किंवा विघ्नहर्ताय नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. श्री गणेशांची यथासांग पूजा करा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते असेही मानले जाते. विनायक चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की गणपती बाप्पाला शमीची पाने अर्पण केल्याने आयुष्यातील सर्व दुःख आणि संकटापासून मुक्ती मिळते, जीवनात सुख समृद्धी येते. पैशासंबंधित जर तुम्हाला समस्या असतील तर या समस्यातून तुम्हाला मुक्ती मिळवण्यासाठी विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशासमोर चतुर्मुखी दिवा लावा आणि श्री गणेशांची विधिवत पूजा करा. असे केल्याने तुमच्या पैशासंबंधित आर्थिक अडचणी, कर्जापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांना पिवळे आणि लाल फूल खूप आवडतं, त्यामुळे तुम्ही या दिवशी लाल कनेरीचं फूल अर्पण करावे. असे केल्याने भगवंत भक्तीच्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. याशिवाय गणेशाला पारिजातकाचेही फूल अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही विनायक चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांच्या हे साधे सोपे उपाय आहेत, त्यापैकी कोणताही एक उपाय करून आपल्या जीवनातील प प्रत्येक संकटातून सुटका मिळवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.